अशा प्रकारची लापसीची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी ब्लॉग्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लापसी. तर लापसीसाठी काय काय साहित्य लागत आहे ते आपण बघू. इथे मी घेतले आहे अर्धा किलो लापसी, थोडं खोबरं, मनुके, काजू बदाम, वेलची पावडर, 1 वाटी गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि तूप. आता आपण हे सर्व गरम करून घेऊ. आपण कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये 1 चमचा तूप घालू. त्यामध्ये आपण खोबरं, काजू आणि बदाम हे हलकंसं परतून घेऊ. आपण हे सर्व काही परतून घेतले आहे ते आपण काढून घेऊ.
आता आपण त्यामध्ये 5-6 चमचे तूप टाकलेले आहे, अर्धा किलो। त्यामध्ये लापसीची कणी टाकू आणि ही लालसर होतोपर्यंत भाजून घेऊ। आता कणी भाजून झालेली आहे. आपण त्यामध्ये पाणी ओतणार आहे.
आता मी त्यामध्ये पाणी ओतलं आहे. यावर आपण झाकण ठेवून चांगले शिजवून घेऊ. आता लापसी शिजलेले आहे. आपण त्यामध्ये 1 वाटी गूळ ॲड करणार आहे आणि अजून शिजवून घेणार आहे. त्यामध्ये आता आपण सर्व साहित्य टाकणार आहे. वेलची पावडर, काजू आणि बदाम, मनुके, चवीप्रमाणे मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आपण त्यामध्ये थोडी बडीशेप पण टाकणार आहे. तर आपण पुन्हा एकदा लापशी थोडी शिजवून घेऊ. मी त्यामध्ये फूड कलर पण टाकणार आहे, त्याने लापशीला छान कलर येतो.
आता आपली लापसी तयार झालेली आहे. लापसी हा स्वीट डिशमध्ये पदार्थ येतो. हा पदार्थ आमच्याकडे कार्यक्रमांसाठी केला जातो. लग्न समारंभासाठी, वाढदिवसासाठी लापशी करतात. तुम्हाला ही डिश आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.